नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठी 6 सुरू होऊन एक महिना झाला. पाचव्या सीझनच्या प्रचंड यशानंतर सहावा सीझन कधी सुरू होणार याची उत्सुकता होती. बिग बॉस हिंदी 19 संपल्यानंतर निर्मात्यांनी बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनची घोषणा केली आणि 11 जानेवारीपासून हा शो प्रेक्षकांच्या भेटीला आला. खरं तर पाचवा सीझन तुफान गाजल्याने सहाव्या सीझनकडून प्रेक्षकांना खूप अपेक्षा होत्या. खुद्द रितेश देशमुखनेही मागचा सीझन वाजवलाय, यंदाचा गाजवायचा या टॅगलाईनने प्रमोशन केलं. पण प्रीमियरमध्ये स्पर्धक पाहून यंदाचा सीझन म्हणजे पाचव्या सीझनची कॉपी आहे असं वाटून गेलं. मागच्या वर्षी एक गायक होता म्हणून यंदाच्या सीझनमध्ये एक गायिका, पाचव्या सीझनमध्ये एक ज्येष्ठ अभिनेत्री म्हणून यंदाच्या सीझनमध्ये एक ज्येष्ठ अभिनेत्री, पाचव्या सीझनमध्ये एक बॉडी बिल्डर तेच यंदा केले. मागच्या सीझनमध्ये एक विनोदवीर होता, त्याच धर्तीवर या सीझनमध्ये एक विनोदवीर घेतलाय. मागच्या सीझनमध्ये बरेच इन्फ्लुएन्सर होते, त्याप्रमाणे यंदाही त्यांना घेण्यात आलं. पाचव्या सीझनची कॉपी करून सहावा सीझन आणलाय, पण तो तेवढा गाजत नाही हे मात्र नक्की. कारण हा सीझन गाजता असता तर कदाचित बऱ्याच हिंदी आणि मराठी सीझनमध्ये येऊन गेलेल्या राखी सावंतला यंदा वाईल्ड कार्ड म्हणून आणायची गरज भासली नसती. निर्मात्यांनी पाचव्या सीझनची पुरेपूर कॉपी केली, पण शोची वेळ मात्र बदलली. त्यात हे सर्व स्पर्धक ज्या पद्धतीने गेम खेळतायत ते पाहून कधी कधी वाटतंय शाळेतील मुलं भांडतायत. टास्क दिला की तो रद्द होईल असं खेळायचं, आरडाओरडा करायचा आणि एकमेकांना वाटेल तसं बोलायचं. टीव्हीवर खेळतोय, लोक पाहतायत याचं भान स्पर्धकांना नाही. शिव्या देतानाही काही मर्यादा ठेवली जात नाही. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये रितेश स्पर्धकांवर कधीतरी चिडायचा, पण यावेळी तर भाऊंच्या धक्क्यामध्ये भाऊंची सगळी एनर्जी स्पर्धकांची शाळा घेण्यातच जात आहे. मागच्या सीझनची क्रेज फक्त सामान्य प्रेक्षकांमध्ये नव्हती, तर आधीच्या पर्वातील स्पर्धक आणि मराठी सेलिब्रिटी मोठ्या उत्साहाने हा शो पाहायचे, त्यावर पोस्ट करायचे, आपली मते मांडायची. पण यंदाच्या सीझनबद्दल त्यामध्येही उदासीनता असल्याचं चित्र दिसत आहे. एकूणच काय तर जे खपतंय तसंच सगळं रिपीट करायचं यावर निर्मात्यांनी लक्ष दिलंय. मागचा सीझन नक्की वाजला होता, पण यंदाचा सीझन उरलेल्या 70 दिवसांमध्ये गाजतो की नाही ते कळेनच.